इस्रायलनं इराणवर केलेल्या हल्ल्यानंतर सगळ्यात जास्त चर्चा होत असलेला शब्द म्हणजे युरेनियम संवर्धन किंवा समृद्धीकरणाची. पण युरेनियमच्या संदर्भात ही प्रक्रिया काय आहे? अणुबॉम्ब बनवण्यासाठी युरेनियम संवर्धन का आवश्यक आहे? अणुबॉम्ब व्यतिरिक्त युरेनियमचा वापर इतर कोणत्या उद्देशांसाठी केला जातो? युरेनियम संवर्धन हे कसं केलं जातं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एक एक करून समजून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर युरेनियम हा एक किरणोत्सर्गी म्हणजेच रेडिओ ॲक्टिव्ह धातू आहे. तो पृथ्वीच्या पृष्ठभागावर आढळणारा सगळ्यात जड नैसर्गिक घटक आहे. पण किरणोत्सर्गी धातू म्हणजे काय? तर किरणोत्सर्गी धातू म्हणजे असा धातू जो स्वतःच तुटतो आणि या तुटण्याच्या वेळी त्यातून मोठ्या प्रमाणात ऊर्जा आणि हानिकारक किरणं म्हणजेच अल्फा, बीटा, गॅमा किरणं ही बाहेर पडतात. या हानिकारक किरणांना किरणोत्सर्गीय किंवा रेडिएशन म्हणतात. ही प्रक्रिया कोणत्याही बाह्य दाबाशिवाय स्वतःहून चालू राहते. असं म्हणता येईल की किरणोत्सर्गी धातू म्हणजे असे धातू ज्यांचे अणू हे अस्थिर केंद्रक असतात, जसं की युरेनियम, प्लुटोनियम आणि थोरियम. या धातूंच्या अणूची अस्थिरता हे त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे आणि मानवासाठी त्याची सगळ्यात मोठी ताकद आणि आव्हान सुद्धा. पृथ्वीवर आढळणाऱ्या युरेनियममध्ये दोन प्रकारचे आयसोटोप असतात, U-238 आणि U-235. आयसोटोपला मराठीत म्हणतात समस्थानिक. याचा अर्थ काय, तर एकाच घटकाचं असं रूप ज्याच्यामध्ये प्रोटॉन हे समान असतात पण न्यूट्रॉन हे वेगळे असतात. तर युरेनियमच्या या दोनही समस्थानिकांमध्ये 92 प्रोटॉन असतात, पण U-238 मध्ये 146 न्यूट्रॉन असतात, तर U-235 मध्ये 143 न्यूट्रॉन असतात. युरेनियमच्या पहिल्या समस्थानिकेला त्याच्या वस्तुमानामुळे 92 प्रोटॉन, 146 न्यूट्रॉन, 238 म्हणजेच U-238 म्हणतात. तर दुसऱ्या समस्थानिकेला त्याच्या वस्तुमानामुळे 92 प्रोटॉन, 143 न्यूट्रॉन, 235 U-235 असं म्हणतात. हेच तीन न्यूट्रॉन संपूर्ण कथाच बदलतात. तीन न्यूट्रॉनचा हा फरक त्यांचे गुणधर्म अनेक पटींनी बदलतो. या तीन न्यूट्रॉनमुळे U-235 हा U-238 पेक्षा अधिक पटींनी शक्तिशाली, विध्वंसक आणि धोकादायक बनतो. पण निसर्गाचा न्याय असा आहे की पृथ्वीवर U-238 हा खूप मोठ्या प्रमाणात आढळतो. युरेनियममध्ये त्याचं प्रमाण हे सुमारे 93.7% आहे, तर शक्तिशाली U-235चं प्रमाण हे फक्त 0.7% आहे. हेच 0.7% अणुइंधन nuclear फ्युएल आहे, म्हणजेच यापासून ऊर्जा किंवा अणुबॉम्ब बनवला जातो. Nuclear फिशन दरम्यान जेव्हा न्यूट्रॉन U-235ला धडकतो तेव्हा तो तुटतो आणि या प्रक्रियेत प्रचंड प्रमाणात ऊर्जा सोडली जाते. त्याचसोबत आणखी 2-3 न्यूट्रॉन हे सोडले जातात. हे न्यूट्रॉन पुढच्या युरेनियमच्या न्यूक्लियसला धडकतात आणि ऊर्जा सोडली जाते. यामुळे एक चेन रिॲक्शन सुरू होते. जर तुम्ही ही चेन रिॲक्शन नियंत्रित केली तर तुम्ही ही ऊर्जा विजेच्या स्वरूपात वापरू शकता.
पण जेव्हा ही साखळी प्रक्रिया अनियंत्रित होते तेव्हा अणुबॉम्ब बनतो. एक सांगण्याची गोष्ट म्हणजे जेव्हा न्यूट्रॉन U-238ला धडकतो तेव्हा अशी प्रक्रिया होत नाही, कारण ते न्यूट्रॉनला पकडतं पण तुटत नाही. आता आपण युरेनियमला जाणून घेतलं, पण युरेनियम संवर्धन म्हणजे काय ते पाहूयात. तर आधीच सांगितल्याप्रमाणे युरेनियम खाणींमधून मिळणारं हे नैसर्गिक युरेनियम खूपच कमी उपयुक्त आहे, कारण त्यात U-235चं प्रमाण फक्त 0.7% आहे. ते वापरण्यासाठी त्यात U-235चं प्रमाण वाढवावं लागतं आणि याच प्रक्रियेला युरेनियम संवर्धन म्हणतात. म्हणजेच नैसर्गिक युरेनियममध्ये U-235चं प्रमाण वाढवण्यासाठी आणि U-238चं प्रमाण कमी करण्याच्या या प्रक्रियेला युरेनियम संवर्धन म्हणतात. आता जाणून घेऊयात युरेनियमचं किती प्रमाणात संवर्धन आवश्यक आहे आणि कोणत्या उद्देशासाठी युरेनियमचा वापर केला जाऊ शकतो. तर वीज निर्मितीसाठी 3 ते 5%. जर तुम्हाला युरेनियमपासून वीज निर्माण करायची असेल तर तुम्हाला युरेनियम हे 3 ते 5% पर्यंत समृद्ध करावं लागेल. म्हणजेच 3 ते 5% युरेनियम असलेलं U-235 हे अणुऊर्जा प्रकल्पांमध्ये वापरलं जाऊ शकतं आणि त्यापासून वीज निर्माण करता येते. या युरेनियमला लो एनरिच्ड युरेनियम म्हणजेच कमी समृद्ध युरेनियम असं म्हणतात. जगभरातील अणुऊर्जा प्रकल्प त्यांच्या अणुभट्ट्यांमध्ये वीज निर्मितीसाठी युरेनियमच्या या पातळीचा वापर करतात. दुसरं, nuclear रिसर्च रिॲक्टर आणि कर्करोग उपचार. जेव्हा युरेनियम हे 20% समृद्ध केलं जातं तेव्हा ते नौदल जहाजं आणि पाणबुड्यांच्या अणुभट्ट्यांमध्ये वापरलं जातं. युरेनियमच्या या अवस्थेला हायली एनरिच्ड युरेनियम म्हणजेच अतिसंवर्धित युरेनियम असं म्हणतात. या पातळीपर्यंत पोहोचल्यानं युरेनियम हे खूप शक्तिशाली आणि विनाशकारी बनतं. युरेनियम 235चं संवर्धन जितकं जास्त होईल तितकं ते अधिक घातक, विध्वंसक आणि शक्तिशाली होतं. तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजेच अणुबॉम्ब. जेव्हा युरेनियमचं संवर्धन हे 90% पोहोचतं तेव्हा हे सामग्री अणुबॉम्ब बनवण्यासाठी तयार होते. म्हणजेच युरेनियम आता त्या टप्प्यावर पोहोचलंय जिथे जर त्यात न्यूट्रॉन आदळला तर साखळी प्रक्रिया सुरू होऊ शकते आणि प्रचंड प्रमाणात ऊर्जा सोडली जाऊ शकते. म्हणजेच अणुबॉम्ब बनवता येतो आणि यालाच वेपन ग्रेड युरेनियम असं म्हणतात. भारताच्या अणु कार्यक्रमाबद्दल एक छोटीशी गोष्ट तुम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. 2004 मध्ये जेव्हा भारताचे माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांचं निधन झालं तेव्हा तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी एक किस्सा सांगितलेला. 1996 मध्ये जेव्हा नरसिंहराव पंतप्रधान होते तेव्हा भारतानं पोखरणमध्ये अणुचाचण्यांची तयारी सुरू केली. राव यांनी अणुशस्त्रांसाठी आवश्यक असलेली सामग्री आणि तंत्रज्ञान तयार असल्याची खात्री केली. इथे सामग्री म्हणजे युरेनियमचं संवर्धन ठराविक टक्के प्राप्त होणं. पण आंतरराष्ट्रीय दबाव आणि अमेरिकन गुप्तचर यंत्रणेमुळे 1995 मध्ये चाचणी पुढे ढकलली.
1996 मध्ये राव यांचा कार्यकाळ संपला तेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांचं 13 दिवसांचं सरकार स्थापन झालं. त्यानंतर राव यांनी वाजपेयींना अणुचाचणीच्या तयारीची माहिती दिली आणि सांगितलं, सामग्री तयार आहे, म्हणजेच शस्त्र आणि तंत्रज्ञान हे तयार आहे. वाजपेयींचं सरकार हे अल्पायुषी होतं आणि त्यामुळंच ही चाचणी झाली नाही. पण नंतर 1998 मध्ये जेव्हा वाजपेयी पुन्हा पंतप्रधान झाले तेव्हा पोखरण 2 ही चाचणी यशस्वीरित्या पार पडली. जर कोणताही देश 20% पेक्षा जास्त युरेनियम समृद्ध करत असेल तर ते लवकरच 90% पोहोचू शकतो आणि म्हणूनच ही आंतरराष्ट्रीय चिंतेची बाब आहे. युरेनियमला 0.7% ते 3.5% पर्यंत, तिथून 20%, मग 60% आणि शेवटी 90% पोहोचण्यासाठी अनेक टप्पे लागतात. इराणचं युरेनियम समृद्धीकरण संवर्धन हे 60% पोहोचलंय, जे शस्त्रास्त्रांच्या दर्जाच्या जवळ आहे आणि त्यांचे युरेनियम साठे हे 9 अण्वस्त्रांसाठी पुरेसे आहेत. 13 जूनला इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी हा मुद्दा मांडलेला. खरं तर फेब्रुवारी 2023 मध्ये इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी म्हणजेच IAEA ला तिथं 84% पर्यंत समृद्ध युरेनियमचे कण आढळले, ज्यावर इराणनं स्पष्ट केलं होतं की ही प्रयोगशाळेत झालेली चूक होती. नतान्ज आणि फोर्डो हे असे तळ आहेत जिथे इराण युरेनियम समृद्ध करतो, तर इस्फहान हा कच्चा माल पुरवतो. त्यामुळे या ठिकाणांचं नुकसान झाल्यास इराणची अण्वस्त्र तयार करण्याची क्षमता मर्यादित होईल. इस्रायलनं गेल्या आठवड्याच्या अखेरीस इराणच्या नतान्ज, इस्फहान, फोर्डो या 3 प्रमुख अणुतळांना लक्ष्य करून इराणचे अनेक अणुशास्त्रज्ञ ठार केले. हे तळ अतिशय भक्कम असून बहुतेक जमिनीत खोलवर बंकरमध्ये बांधलेले आहेत. यानंतर अमेरिकेने देखील हल्ले केले. या हल्ल्यात या तळांचं किती नुकसान झालं याबाबत परस्पर विरोधी बातम्या येतातच आहेत आणि त्यामुळं इराणच्या अणुकेंद्रांचं मोठं नुकसान झाल्याचा इस्रायलचा आणि अमेरिकेचा दावा आहे. ते इराण मात्र याचा इन्कार करतोय. त्यामुळं आता इराण काय पाऊल उचलतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल कसं काय वाटतंय? ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.